नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आरोग्यसेवक, GMC नागपूर आणि पोलीस भरती याकरिता अत्यंत महत्त्वपूर्ण व्हिडिओ आणलेला आहे. तर व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यापर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा या व्हिडिओचा फायदा होईल. त्याचबरोबर तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच तुम्हाला जर या व्हिडिओची PDF हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही PDF download करून घेऊ शकता. तर सुरू करूया. हवेच्या प्रदूषणात जास्तीत जास्त जबाबदार असलेला वायू कोणता? तर कार्बन मोनॉक्साईड हा हवेच्या प्रदूषणात जास्तीत जास्त जबाबदार असलेला वायू आहे, कार्बन मोनॉक्साईड हा. नेक्स्ट, मानवाच्या शरीरातील सर्वात मोठी अस्थी कोणती? तर फिमर ही मानवाच्या शरीरातील सर्वात मोठी अस्थी आहे, फिमर ही. नेक्स्ट, खालीलपैकी कोणता सस्तन प्राणी अंडी घालतो? तर प्लॅटिपस हा सस्तन प्राणी अंडी घालतो. नेक्स्ट, मुडदूस हा आजार कोणत्या जीवनसत्वाच्या अभावामुळे होतो? तर मुडदूस हा आजार ड जीवनसत्वाच्या अभावामुळे होत असतो. नेक्स्ट, इन्सुलिन या संप्रेरक अभावी रिकामी जागा हा रोग होतो. तर मधुमेह हा रोग होतो. आवळ्यात कोणते जीवनसत्व असते? तर आवळ्यामध्ये क जीवनसत्व असते. खूप IMP question आहेत, नोट डाऊन करून घ्या. नेक्स्ट, खालीलपैकी सर्वात हलका वायू कोणता? तर हेलियम हा सर्वात हलका वायू आहे, हेलियम हा. नेक्स्ट, मूलद्रव्यासाठी संज्ञा वापरण्याची पद्धत कोणत्या शास्त्रज्ञाने सुरू केली आहे? तर बझालियस या शास्त्रज्ञाने मूलद्रव्यासाठी संज्ञा वापरण्याची पद्धत सुरू केलेली आहे. नेक्स्ट, स्वयंसंचलित वाहनातून कोणता विषारी वायू बाहेर पडतो? तर कार्बन मोनॉक्साईड हा वायू, विषारी वायू बाहेर पडतो स्वयंसंचलित वाहनामधून. नेक्स्ट, खालीलपैकी सौरतापकामध्ये कोणता अर्थ वापरतात? तर अंतर्वक्र आरसा वापरतात. सॉरी, इथं आरसा आहे. नेक्स्ट, वनस्पतींना भावना असतात असा सिद्धांत कोणी मांडला? तर जगदीश चंद्र बोस यांनी वनस्पतींना भावना असतात असा सिद्धांत मांडलेला आहे. नेक्स्ट, खालीलपैकी हृदय स्पंदनाच्या आवाजाची तीव्रता किती असते? तर 15 डेसिबल एवढी हृदय स्पंदनाच्या आवाजाची तीव्रता असते, 15 डेसिबल एवढी. नेक्स्ट, जनावरांना तोंडाची आणि पायाचे रोग मुख्यतः रिकाम्या जागामुळे होतात. तर जनावरांना विषाणूमुळे तोंडाचे आणि पायांचे रोग मुख्यतः होत असतात. नेक्स्ट, आम्ल पावसासाठी खालीलपैकी कोणते घटक जबाबदार आहेत? तर सल्फर हे घटक आम्ल पावसासाठी जबाबदार आहेत. नेक्स्ट, हृदयविकाराचा झटका येऊ नये म्हणून रिकामी जागा औषध वापरतात. तर ॲस्पिरिन हे औषध हृदयविकाराचा झटका येऊ नये म्हणून वापरले जाते. नेक्स्ट, मादक पेय तयार करण्यासाठी रिकामी जागा वापरले जात नाही. तर ईस्ट हे मादक पेय तयार करण्यासाठी वापरले जात नाही आहे. नेक्स्ट, सामान्यतः किडनीमधून खालीलपैकी कशाचे गाळण होत नाही? तर साखरेचे गाळण होत नाही. नेक्स्ट, बालकांना जन्मापासून किती महिन्याच्या आत BCGची लस दिली जाते? तर 12 महिन्याच्या आत BCGची लस दिली जाते, म्हणजेच एका वर्षाच्या आत बालकांना जन्मापासून. नेक्स्ट, भारतात रिकामी जागा या ठिकाणी राष्ट्रीय पोषण संस्थेचे मुख्यालय आहे. तर हैदराबाद येथे राष्ट्रीय पोषण संस्थेचे मुख्यालय आहे. हा सुद्धा खूप इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे, नोट डाऊन करून घ्या. नेक्स्ट, बाळाचे वजन जन्मतः वजनाच्या दुप्पट रिकामी जागा महिन्यात होते. तर बाळाचे वजन हे जन्मतः 6 महिन्यामध्ये दुप्पट होत असते. नेक्स्ट, जगात कोणत्या देशाने कुटुंब नियोजन कार्यक्रम सर्वप्रथम सुरू केला? तर जगामध्ये कुटुंब नियोजन कार्यक्रम हा सर्वप्रथम आपल्या. नेक्स्ट, इलेक्ट्रॉन कमी विद्युत विभवाच्या बिंदूपासून रिकामी जागा विभव असलेल्या बिंदूकडे प्रवाहित होता. तर अधिक विभव असलेल्या बिंदूकडे प्रवाहित होता. नेक्स्ट, मेंदूची कोणती बाजू आपले संभाषण, लेखन व तर्कसंगत विचार नियंत्रित करते? तर मेंदूची डावी बाजू ही आपले संभाषण, लेखन व तर्कसंगत विचार नियंत्रित करते. नेक्स्ट, कवकांची पेशी भिंतिका रिकामी जागा या जटिल शर्करेपासून बनलेली असते. तर कवकाची पेशी भिंतिका ही कायटिन या जटिल शर्करेपासून बनलेली असते. नेक्स्ट, मानवी शरीरातील सर्वात मोठी पेशी कोणती? तर अंडपेशी ही मानवी शरीरातील सर्वात मोठी पेशी आहे. नेक्स्ट, कांदे बटाटे यांना मोड येऊ नये म्हणून त्यावर रिकामी जागा गॅमा किरणाचा वापर करतात. तर कोबाल्ट 60चा गॅमा किरणाचा वापर केला जातो, कारण कांदे बटाटे यांना मोड येऊ नये म्हणून. नेक्स्ट, शेपूट आणि पाय असणारा उभयचर वर्गातील प्राणी कोणता? तर शेपूट आणि पाय असणारा उभयचर वर्गातील प्राणी हा सलमेंडर हे आहे. नेक्स्ट, शरीराला आवश्यकतेपेक्षा जास्त शर्करा तयार झाली तर तिचे रिकामी जागा या पदार्थात रूपांतर होते. तर ग्लायकोजनमध्ये यामध्ये रूपांतर होत असते शरीराला आवश्यकतेपेक्षा जास्त शर्करा झाल्यानंतर. नेक्स्ट, तांबे आणि कथील यांच्यापासून कोणते संमिश्र बनतात? तर तांबे आणि कथील यांच्यापासून कांस्य हे संमिश्र बनत असते. खूप IMP question आहेत, नोट डाऊन करून घ्या. आम्ल पावसासाठी खालीलपैकी कोणते घटक जबाबदार आहे? तर आम्ल पावसासाठी सल्फर हे घटक जबाबदार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. त्याचबरोबर काही डाऊट असल्यास कमेंट करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.